आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगलीच्या पलूस तालुक्यातील अमणापुर येथे कृष्णा नदी पात्रात हजारो मासे मृत्युमुखी पडत आहेत. नदीमध्ये सोडण्यात आलेल्या मळी मिश्रित पाण्यामुळे हे मासे मृत्युमुखी पडत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. कोयना धरणातून कृष्णा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आला. याच पाण्यामध्ये आता साखर कारखान्याकडून आपले मळी मिश्रित पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे दूषित पाण्यामुळे नदीतील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होऊन हजारो मासे मृत्युमुखी पडत असल्याचा आरोप करण्यात येत असून नदीच्या पाण्याचा रंग देखील काळा झाला आहे. त्यामुळे या प्रकरणी प्रदूषण महामंडळाकडून मासे मृत्यूच्या घटनेची दखल घेऊन कृष्णा नदीच्या प्रदूषणाला आणि मासे मृत्युमुखीला कारणीभूत असणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान प्रदूषण महामंडळाकडून सदर मासे मृत्युमुखी घटनेची गंभीर दखल घेण्यात आली असून प्रदूषण महामंडळाच्या पथकाकडून घटनास्थळाची पाहणी करून पाण्याचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. तसेच ज्या कारखान्यांकडून हे पाणी प्रदूषणाचे काम करण्यात आले आहे त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल अशी माहिती प्रदूषण महामंडळाचे अधिकारी विद्यासागर किल्लेदार यांनी दिली आहे.
नमस्कार, मी संदीप नाजरे. मी आत्ता आमनापूरच्या पुलावरती उभा आहे आणि या कृष्णा नदीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये मळी सोडल्यामुळं हजारो मासे तडफडून मरत आहेत. पा पाण्यामध्ये मळी सोडल्यामुळं ऑक्सिजनची लेवल कमी झाल्यामुळं मासे तडफडून मरत आहेत. हजारो मासे या ठिकाणी खच लागलेला आहे, पा पाण्यातनं वाहत जात आहेत आणि सातत्यानं ज्या ज्या वेळेला नवीन पाणी सोडलं जातं त्यावेळेला कारखानदार अक्षरशः वाटच बघत असतात का काय अशी परिस्थिती आहे. आणि पाण्यात मोठ्या प्रमाणात मळी सोडल्यामुळं हे पाणी असं काळपट दिसत आहे आणि त्याचा वास येत आहे मोठ्या प्रमाणावर आणि मासेही तडफडून मरत आहेत. या शासनाला, प्रशासनाला आणि या कारखानदारांना कधी जाग येणार हाच मोठा प्रश्न आहे. आणि हे असा सध्या मासे तडफडून मरतायत, उद्या हीच वेळ माणसांवर यायला नको. इतकं मोठ्या प्रमाणात हे नदीचं प्रदूषण सुरू आहे आणि ह्याकडं शासनानं, प्रशासनानं, प्रदूषण नियंत्रण मंडळानं आणि राज्य सरकारनं सध्या विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. ज्या ज्या वेळेला नदीचा विषय येतो त्यावेळेला मगरींचा विषय फक्त काढला जातो, पण नदीमध्ये होत असलेल्या प्रदूषणाचा विषय या विधानसभेच्या अधिवेशनात कधी निघणार ह्यो आमचा प्रश्न आहे. आणि सातत्यानं ह्या नदीचं जे प्रदूषण होत आहे यावर आमदार साहेबांनी आवाज उठवावा अशी मी मागणी करतो. धन्यवाद.